नमस्कार शेतकरी बांधवांनो, या तीन जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये अवकाळी पाऊस दोन हजार पंचवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांचा शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई तात्काळ त्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या जी आर मध्ये समजून घेऊया. जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत या ठिकाणी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आली आहे. त्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर डीबीटी मार्फत जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यासंदर्भात आपण माहिती समजून घेऊया. बघा, जून दोन हजार पंचवीस कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता या ठिकाणी जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, या शासन निर्णयानुसार या ठिकाणी सदतीस कोटी सदतीस लाख चाळीस हजार एवढी निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. आता यामध्ये जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता या ठिकाणी जो काही दर निश्चित केलेला आहे त्या दरानुसार एकूण सदतीस लाख चाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे आणि याला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण समजून घेतलेली आहे. यामध्ये जे जिल्हे पात्र आहेत अशा जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता बघा, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे कोकण विभागातील जिल्हे आहेत. अशा जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे रक्कम जमा केले जाणार आहेत. आता बघा, या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांची संख्या देण्यात आलेली आहे. त्यानंतर बाधित क्षेत्र हेक्टर देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बाधितांना देवायची जी निधी आहे ती निधी या ठिकाणी स्पष्टपणे दाखवण्यात आलेली आहे. सदतीस लक्ष लक्ष चाळीस हजार फक्त एवढी निधी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. जे लाभार्थी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहेत, ज्यांचे पंचनामे झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.